महाराष्ट्रातील 48 लोकसभेच्या जागेवर निवडणूक शेवटच्या टप्प्यात म्हणजेच 20 मेला पार पडली. आता प्रतीक्षा आहे ती 4 जूनच्या निकालाची. त्यापूर्वी राज्यात आम्ही जो आहे कोण पुढे आहे, कोण निवडून येणार, कोण हारणार हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हे जाणून घेण्याकरिता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, कुठेही स्किप करू नका. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. महाराष्ट्रातील एक अंदाज आम्ही तुम्हाला सांगतो आहे. सुरुवातीला विदर्भातील जाणून घेऊया 10 जागेवर कोण निवडून येणार आहे, कोणत्या सीटवर कोण बाजी मारणार आहे, तुम्हाला यांच्याकडे एक आपण नजर टाकूया. काँग्रेसला या ठिकाणी 5 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर उद्धव ठाकरे यांना 2 जागा मिळतील, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 1 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर भारतीय जनता पार्टीला 2 जागा मिळवता येईल. त्या कोण कोण बाजी मारणार आहे ते सुद्धा आपण बघूया. अकोल्यामधून डॉक्टर अभय पाटील हे काँग्रेसचे, अमरावतीमधून बळवंत वानखडे, रामटेकमधून श्याम बर्वे, चंद्रपूरमधून गडचिरोलीमधून नामदेव किरसान, वर्धामधून अमर काळे हे शरद पवार गटाचे विजयी होणार आहेत.
प्रतिभा धानोरकर,
तर उद्धव ठाकरे गटाचे वाशिम यवतमाळमधून संजय देशमुख, बुलढाण्यामधून नरेंद्र खेडकर, तर भाजपचे जे उमेदवार आहे विदर्भातील ते एकमेव जे दिग्गज उमेदवार आहे नितीन गडकरी हे बाजी मारतील. आणि भंडारा गोंदिया जिल्हा लोकसभा जो सीट आहे तिथून जे आहे सुनील मेंढे हे निवडून येण्याची शक्यता आहे. एकंदरीतच विदर्भामध्ये जे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे निवडणूक झाली ही फारच चुरशीची निवडणूक झालेली आहे. आणि विदर्भामध्ये जो आहे भारतीय जनता पार्टीचा गड जो आहे यावरची जी आहे कुठेतरी आपल्याला पडताळणी या ठिकाणी दिसत आहे. आता मराठवाड्याकडे टाकूया एक नजर. या ठिकाणी 8 लोकसभेच्या जागा आहे, कोण कुठे बाजी मारेल ते सुद्धा सांगतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला एक जागा मिळण्याची शक्यता आहे, ती म्हणजे जालना रावसाहेब दानवे. शरद पवार गटाला एक जागा मिळेल, ती म्हणजे बीडची बजरंग सोनवणे. काँग्रेसला 2 जागा मिळण्याची शक्यता आहे, ते म्हणजे नांदेड वसंत चव्हाण, लातूर शिवाजी काळगे. उद्धव ठाकरे यांना 4 जागा मिळण्याची शक्यता आहे, संभाजीनगर चंद्रकांत खैरे, परभणी संजय जाधव, हिंगोली नागेश आष्टीकर, उस्मानाबाद उमराज निंबाळकर. उत्तर महाराष्ट्रामध्ये कोणाचा कल आहे ते सुद्धा तुम्हाला आम्ही सांगतो. या एकूण जागा 6 आहे.
कोण विजयी होणार तेही सुद्धा बघूया. भारतीय जनता पार्टी 1, ठाकरे सेनेला 2, काँग्रेसला 2, शरद पवार राष्ट्रवादीला 1 लोकसभा सीट मिळण्याची शक्यता आहे. कोण उमेदवार आहे ते सुद्धा जाणून घेऊया. भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार कोण आहे तो म्हणजे दिंडोरी भारती पवार. उद्धव ठाकरे गटाचे 2 जो आहे उमेदवार ते कोण आहे? जळगाव करण पवार, नाशिक राजाभाऊ वाजे. काँग्रेसचे 2 उमेदवार नंदुरबार गोवल मडावी, धुळे शोभा बच्चाव आणि शरद पवार यांचा एक उमेदवार रावेरचा जो आहे श्रीराम पाटील हे विजयी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईच्या निवडणुकीकडे लक्ष घालूया. या ठिकाणी 6 लोकसभा मतदारसंघ आहे आणि 6 ठिकाणी खूप महत्वाची लढत या ठिकाणी झालेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तर चक्क रोड शो सुद्धा केलेला आहे. मुंबईत उद्धव सेनेला 3 जागा लोकसभेच्या मिळू शकतात, काँग्रेसला 1, भारतीय जनता पार्टीला 1 आणि शिंदे गटाला 1 जागा मिळण्याची शक्यता आहे. कोण कुठे जिंकणार ते सुद्धा बघूया. उद्धव ठाकरे यांच्या 3 जागा कुठल्या आहे? मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर, मुंबई उत्तर पूर्व संजय दीना पाटील हे विजयी होण्याची शक्यता आहे. तर भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे मुंबई उत्तर मधून पियुष गोयल हे बाजी मारतील. तर काँग्रेसचे जे आहे मुंबई उत्तर मधल्या वर्षा गायकवाड ह्या विजयी होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकमला मोठा धक्का बसताना या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे शिंदे गटाची एक जे जागा आहे मुंबई दक्षिण मध्यमधली राहुल शेवाळे हे विजयी होतील. त्याचप्रमाणे कोकणमध्ये आपण थोडं लक्ष टाकूया. इथे एकूण 6 जागा आहे. उद्धव सेनेला 4 जागा मिळू शकतात, तर शरद पवार गटाला 1 व शिंदे गटाला 1 जागा या ठिकाणी जिंकता येईल. शरद पवारची भिवंडी जे आहे बाळूमामा म्हात्रे हे विजयी होतील. उद्धव ठाकरेच्या 4 जागा रायगड अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, ठाणे राजन विचारे, पालघर भारती कांबळी आणि शिंदेतली जी जागा आहे कल्याणमधली शिंदे यांचे पुत्र जे आहे श्रीकांत शिंदे हे जागा ते कल्याणमधली जिंकण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. पश्चिम महाराष्ट्राची निवडणूक सुद्धा मोठी चुरशीची झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण 12 लोकसभा सीट आहे. त्यामध्ये 3 काँग्रेस, शरद पवार 5, उद्धव ठाकरे यांना 3 व 1 अपक्ष निवडून येण्याची शक्यता या ठिकाणी आमच्या या सर्वेने वर्तवलेली आहे. तर बघूया कुठल्या जागा आहे काँग्रेसच्या 3, कुठल्या कुठल्या जागा ते बघूया. कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराज हे जिंकतील, सोलापूरची प्रणिती शिंदे आणि पुणे रवींद्र धंगेकर या ठिकाणी बाजी मारण्याची शक्यता आहे. शरद पवारांच्या 5 जागा बघूया. बारामती सुप्रिया सुळे, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, माढा धैर्यशील मोहिते पाटील आणि सातारा शशिकांत शिंदे आणि अहमदनगर निलेश लंके या ठिकाणी बाजी मारतील. तर उद्धव ठाकरेंच्या 3 जागा कुठल्या आहेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो आहे. शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, मावळ संजोग वाघेरे, सांगली चंद्रहार पाटील आणि अपक्ष जे हातकणंगले मधले राजू शेट्टी या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये यावेळीची जी निवडणूक आहे एकंदरीतच फार महत्वाची अतितटीची झालेली आहे, कारण तोडाफोडीचं राजकारण या ठिकाणी झालेलं आहे. ते लोकांना कुठेतरी पटलेलं नाही आहे. ग्राउंडवर लोक सुद्धा बोलत होते की या पद्धतीचं राजकारण गेली 70 वर्षात झालेलं नाही आहे. तर एकूणच कोणाला किती जागा मिळतील ते आकडेवारी बघूया. काँग्रेसला 13 जागा मिळण्याची शक्यता आहे, उद्धव ठाकरे यांना 18 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर शरद पवार यांना 8 जागा मिळतील आणि भारतीय जनता पार्टीला 5, एकनाथ शिंदे यांना 2 आणि शेतकरी संघटना राजू शेट्टी यांना 1 जागा मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीला मोठा झटका बसताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. महाविकास आघाडी इंडिया आघाडीला जे आहे 39 जागेवर विजय मिळेल अशी शक्यता आहे, तर महायुतीला 8 आणि अपक्ष 1 जागेवर निवडून येतील. आकडे बघून तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण ही ग्राउंडवरची स्थिती आहे, त्यावरच ही आकडेवारी काढण्यात आलेली आहे. 4 जूनला तर चित्र स्पष्ट होईलच, मात्र एवढं नक्की की 2014 आणि 2019 ची मोदी लहर जी होती ती 2024 ला आम्हाला कुठेच दिसून आलेली नाही. राज्यातील सर्व प्रचार उद्धव ठाकरे यांच्या भोवताल फिरत होता. मोदी शहांच्या भाषणात महाविकास आघाडी ऐवजी उद्धव ठाकरे यांचेच नाव होते. महायुतीसोबत खरी शिवसेना असताना मग उद्धव ठाकरे यांचे नाव घेण्याची गरज काय, असा खुद्द प्रश्न लोकांनीच केलेला आहे. राज्यात तोडफोडीचे राजकारण भाजपला फटका देणारा होणार आहे, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी महाराष्ट्रात उमटलेल्या आहे. आणि एकंदरीतच जो ही जी आकडेवारी आहे ही भारतीय जनता पार्टीला धक्का बसणारी आहे. पण मात्र निश्चितच 4 जूनला तर स्पष्टच होईल की महाराष्ट्रामध्ये नेमकं कोण बाजी मारणार आहे. यावेळेस विदर्भातली परिस्थिती थोडं वेगळीच होती, कारण विदर्भामध्ये पहिल्या फेजमध्ये आणि दुसऱ्या फेजमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यावरूनच जे आहे परिणाम जो आहे तिसऱ्या चौथ्या पाचव्या वर तो पडलेला आपल्याला दिसलाच आहे. तर निश्चितच मित्रांनो जी लहेर जे दोन म्हणजे पंचवार्षिक मध्ये होती, एक 14 आणि 19 ला, ती लहर या वेळेस आपल्याला दिसली नाही. लोकांचे प्रश्न होते महागाई आणि बेरोजगारी हा महत्वाचा मुद्दा त्या ठिकाणी होता. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो काँग्रेसने कॅच केला होता की भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे ते बदलल्या जाईल, या मुद्द्यावर जे निवडणूक जे आहे ते पलटल्यासारखी महाराष्ट्रात झालेली आहे.
तर मित्रांनो, नक्कीच 1 जूनला जो आहे शेवटचा 7वा टप्पा देशातला पार पडणार आहे आणि 1 जूनला संध्याकाळी 6:30 वाजता देशामध्ये काय परिवर्तन आहे, देशामध्ये कोण निवडून येणार आहे, महाविकास आघाडीला म्हणजे इंडिया आघाडीला किती जागा मिळणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आघाडीला किती जागा मिळणार आहे, आम्ही WH न्यूजच्या सर्वेमधून तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तर नक्कीच 1 जूनला तुम्ही 6:30 वाजता प्रतीक्षा करा आणि WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. हा, बेल आयकॉन अवश्य दाबा. जर तुम्ही बेल आयकॉन अवश्य दाबलं तर नक्कीच आम्ही टाकलेला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर त्याची नोटिफिकेशन लगेच येईल आणि तुम्हाला व्हिडिओ आमचा बघता येईल. तर नक्कीच 1 जूनला संध्याकाळी 6:30 वाजता WH न्यूजचा सर्वे बघण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.